स्माईल आहे.
ते जरा सगळ्यांना असं वाटलं पाहिजे, हो, सगळ्यांना ती लुक मिळाली पाहिजे.
काय स्टर्न फेस आहे, एवढा स्मार्ट आहे. चला येऊ आता कुठं?
नाही, संध्याकाळी ग्राउंडवर.
अरे केक.
आणि दाढी टोचली म्हणलं त्याचं काय बर्नोल बिनोल त्याचं काय काय.
त्याला काही करू शकत नाही. त्याला पण दाढी त्याच्या पप्पा घेते ती टोचत नाही. माझी जरा वाढल्यामुळे मऊ तरी आहे, त्याची अशी बारीक बारीक खुलटी.
अरे जरा मोबाईल मागे घ्या ना, मागे घ्या ना.
चला.
चलो. काय झालंय आता 5 एक 51 झालं आता बॉयचं कुठं काय.
हो हो, महाराज इथे आहे की इथे पुढं, इथे इथे.
Thank you.
हा, इथे फोटो चांगला येईल.
शिवाजी महाराज.
महाराज या ना, या ना.
ते मागं NC.
बॅकग्राऊंड आहे शिवाजी महाराज.
Fadnavis, Fadnavis.
सगळे बाबा. कोणी जाऊ नका. मागं. महाराज एक जप्पी.
ते झाली मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईल. Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितले ती केक देणार आहेत, पळवून नेणार.
काय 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 काय?
आशीर्वाद.
सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणलं.
काय भावना तुमच्या आज?
तुम्हा दोघांना एकत्र बघून Maharashtra सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र. तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात, बाबा महाराजांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही आला इथं, काय शुभेच्छा द्याल?
हे बूम थांब रे, थांबो जरा, लगेच लावू नको बूम.
हो संतोषराव,
हे बूम थांब रे.
शुभेच्छा एवढंच देईन, त्यांनी फार मोठं व्हावं, long life, lots of love, lots of success.
संतोषराव कोणाचाच नको आता. मागे की जरा थोडंसं.
त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, this is not political. कधीतरी आयुष्यात जे असेल आज पण करत आलो आहे ते करणार. आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे. पण जे जे म्हणून काय करावं लागणार, हे लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ला काकांचा.
झालं ते आता
कसं असू दे,
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंदानंद मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, Maharashtra चं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधीतरी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
बूम खाली घ्यायची.
आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको, कधीतरी आपण हो म्हणाल असू त्या गोष्टी.
बसू बाबासाहेब सर्टिफिकेट घेऊन
बाबांसाठी एक डायलॉग, डायलॉग एक बाबांसाठी.
हां, बाबांचे फोटो बघितले सगळे, हे ते सगळे, म्हणलं बस. फक्त एकच चुकलं होतं म्हणलं, सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं. आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर्स लावतो.
पुढे तो वायर तुझी माझी
बाबा काय सांगाल तुम्ही?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या.
वायर घे, तू वायर, तू वायर, वायर घे, वायर घे, वायर घे. ते ना, ते आहे ना.
त्यांनी सांगितलंय की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात. आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं.
काय मध्ये तसं आहे.
आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वरनं पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहीत नाही, कारण मी छोटाच आहे.
माझं काय चाललं नाही, नाही छोटा नाही, छोटा जरा मोठे माझ्या हाईटपेक्षा.
मी आपलं SATARA SATARA जावळी, SATARA जावळी ते बूट घातल्यामुळे त्यामुळे आपलं SATARA जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. आता लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर आणि त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल.